जय सद्गुरू मंडळी, कसे आहात? मस्त आहात ना? रंजना रेसिपी या चॅनलवर आपलं खूप खूप मनापासून स्वागत. तर रात्रीच्या जेवणामध्ये एकदम हलकं फुलकं असं जेवण म्हणजे कढी खिचडी. भाजी चपाती खाऊन कंटाळा आला असेल तर बनवा चमचमीत कढी खिचडी. तर चला रेसिपीकडे वळूया. इथे मी कांदा, बटाटा, टॅमॅटो, लसूण, कोथिंबीर सर्व घेतलेलं आहे आणि आपल्याला इथे आता हे कापून घ्यायचं आहे. इथे मी लसूण हे ना अख्खेच ठेवलेले आहेत. अख्ख्या लसणाची मी फोडणी देणार आहे. खूप छान लागते खिचडी अख्खे लसूण घातले का. तर आता कोथिंबीर कापून झाले. इथे मी तांदूळ घेतलेले आहेत आणि मूग डाळ घेतलेली आहे. डाळ आपण कुठलीही घालू शकता, छान लागते खिचडी. तर इथे मी मूग डाळ घातलेली आहेत. तांदूळ आपल्या अंदाजाने घ्यायचे आहेत आपल्याला. तर चला आता आपण खिचडी बनवायला घेऊया. इथे मी कुकरमध्ये झटकेपट खिचडी बनवणार आहे. आता त्यासाठी इथे मी तेल घातले. तेलामध्ये जिऱ्याची आणि मोहरीची फोडणी दिलेली आहे. माझ्या मुलांना शेंगदाणे आवडतात म्हणून मी थोडे शेंगदाणेसुद्धा घातलेले आहेत आवडीने. आता इथे मी अख्खा लसूण घातलेला आहे, म्हणजे पाकळ्या लसणाच्या 7-8. त्यानंतर लगेचच कांदा घालून घ्यायचा आहे आपल्याला. कांदा आपल्याला चांगला परतून घ्यायचा आहे मस्तपैकी तेलामध्ये. आता आपण कांदा असा परतून घेऊया. आता आपल्याला लगेचच इथे टॅमॅटो आणि बटाटा तो असा धुवून घेतलेला होता मी, तो सुद्धा आपल्याला लगेच घालून घ्यायचा आहे. आता इथे कढीपत्त्याचे 5-6 पानं फ्रेश मस्त ते पण आपल्याला घालून घ्यायचे आहेत. आता आपण हे सर्व असं परतून घेऊया. आपल्याला चांगलं परतून घ्यायचं आहे तेलामध्ये. आता आपण मसाले घालून घेऊया. मसाले इथे मी घरचेच मसाले घालणार आहे. 1 चमचा काळा मसाला, 1 चमचा इथे लाल मसाला, हळद पाऊण चमचा घातली. अंदाजाने आपल्याला मसाले तिखट कमी जास्त असे करून. त्याच्यानंतर इथे धना पावडर पण घातली मी. थोडा छान कलर आपल्या खिचडीला येईल म्हणून इथे काश्मीरी लाल पण थोडा घातलेला आहे. मस्त कलर येतो. आता आपण सर्व मसाले असे छानपैकी मिक्स करून घ्यायचे आहेत. बघा तेलामध्ये परतून घ्यायचे आहेत आपल्याला. असे आता आपले परतून झाले का लगेच आपण हा तांदूळ धुवून घेतलेला आहे तो घालून घेऊया, डाळ तांदूळ. आता आपण फ्राय केला ना याच्यामध्ये तर खूप छान खिचडी आपली लागते. आणि मस्त आता हे परतून घ्यायचं आहे आपल्याला तांदूळ. आता आपण इथे पाणी घालून घेऊया. तर हा इंद्रायणी तांदूळ आहे. इंद्रायणी तांदूळ असल्यामुळे थोडा गिचकाच भात येणार आहे, एकदम मोकळा भात नाही आहेत इंद्रायणी तांदळाचा. इथे तुम्ही कोणतेही तांदूळ यूज करू शकता. आम्हाला इंद्रायणी तांदूळच म्हणजे त्याचाच भात आवडतो. आता इथे मी पाणी घातले.
पाणी तुमच्या अंदाजाने घाला. मीठ घातलेलं आहे चवीनुसार आणि कोथिंबीरसुद्धा घातलेली आहे. चला आता आपण कुकर लावून घेऊया. आता आपला भात होईपर्यंत इथे मस्तपैकी कढीची तयारी करूया. हिरव्या मिरच्या घेतल्यात मी इथे 4-5, लसणाच्या पाकळ्या घेतल्यात 5-6. आता आपल्याला मिक्सरमधनं फिरून घ्यायचं आहे. थोडं जिरं घालून घेऊया आपण. आता इथे आपल्याला मिक्सरमधनं हे वाटण करून घेऊया आपण, हिरवी मिरची, लसूण आणि जिऱ्याचं. तर आता इथे मी दही घेतलं आहे. दही आहे ना पाव किलोच्या निम्मे दही आहे. आपण इथे दही नाही तर ताकसुद्धा घेऊ शकतो. आता हे दही आहे ना, दह्यामध्येच मी इथे आपलं बेसन पीठ घालून घेते. घट्ट असं पातळ त्या अंदाजाने आपल्याला हे बेसन पीठ घालायचं आहे. आणि दह्यामध्ये बेसन पीठ घातलं ना म्हणजे पटकन आपलं बेसन पीठ त्याच्यामध्ये मिक्स होऊन जातं आणि असं पाण्यामध्ये घातलं का मग नाही होत लवकर. तर आता आपण थोडं थोडं पाणी घालून इथे मस्त असं फेटून घेऊया, असं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. तर आपण आता कढई करता इथे मी पातेलं ठेवलेलं आहे. तर ही कढी जी आहे ती तुपाची फोडणी दिली ना तर खूपच भारी लागते. इथे 2 चमचा मी तूप घातलेलं आहे गावरान. आता आपण हिरवी मिरचीचा मसालासुद्धा तयार केलेला तो पण घालू. तर इथे मी मोहरीची फोडणी दिली, कारण मी जिरं वाटणामध्ये घेतलेलं होतं म्हणून मी नुसती मोहरीची फोडणी दिलेली आहे. तर आपण आता हे वाटणसुद्धा घालून छान मिक्स करूया. आता आपण इथे हिंग घालूया थोडंसं, थोडं हिंग आणि मग हळदसुद्धा घालायची आपल्याला, अर्धा इथे चमचा, जास्त नाही मग खूप कलर येतो भडक. तर इथे हळद हिंगसुद्धा असं मस्त परतून घेऊया. 5-6 फ्रेश कढीपत्त्याची पानं पण छान परतून घ्यायची आपल्याला. आता इथे आपल्याला हे जे दही आहे ते फेटून घेतलेलं ते सुद्धा घालून घेऊया. आता मस्त एकदा मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. तर इथे थोडं मी पाणी अजून घालून घेतलेलं आहे. कसं कढी आपल्याला नाही ना एकदम घट्ट नको आहे आणि एकदम पातळसुद्धा नको आहे, अशा अंदाजाने कढी करायची आहे. थोडं मीठ घातले चवीनुसार आणि आता थोडा गूळसुद्धा घालून घेणार आहे. तर गूळ इथे आपण जास्त कमी करायचा आहे. आता इथे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला.
आता तुम्ही पाहू शकता इथे मस्तपैकी असं आपल्याला सारखं हलवत राहायचं आहे, म्हणजे आपली कढी फुटणार नाही. आता इथे थोडी कोथिंबीर मी घालून घेतलेली आहे. आता आपल्याला सारखं इथे गॅस मी फुल केलेला आहे, त्याच्यामध्येच आपल्याला हे कढी अशी हलवून घ्यायची आहे. म्हणजे सारखी हलवत राहिली तर कढी आपली फुटणार नाही. आणि आता तुम्ही पाहू शकता घट्टपणा आलेला आहे कढीला मस्त. आता गॅस आहे ना आपल्याला बारीक करायचा आहे आणि एकदम हळूहळू स्लो असं हलवत राहायचं आहे. म्हणजे आपली अशी कढी आता एकदम अशी वर येईल आणि आपल्याला फुटूसुद्धा द्यायची नाही. फुटली तर मग बरोबर नाही लागत कढी. तर बघा आता मस्तपैकी अशी वर येते कढी, अशी उकळी येऊ द्यायला नाही पाहिजे, म्हणून कढीला असं सारखं हलवत राहायचं आहे. आता इथे मी गॅस बंद करणार आहे, कारण कढी आपली छानपैकी झालेली आहे मस्तपैकी. हे पहा एकदम मध्यम, जास्त घट्ट नाही पातळ नाही, अशा पद्धतीने परफेक्ट मस्त कढी झालेली आहे. आणि ही कढी खिचडी जी आहे आपली ती संध्याकाळच्या रात्रीच्या जेवणामध्ये खूपच भारी, म्हणजे आपल्याला हलकं फुलकं जेवण आणि चपाती भाजी करायचा सारखं सारखं कंटाळा पण येतो, त्यामुळे एखाद दिवस आपण कढी खिचडीसुद्धा करून खाऊ शकतो. तर मस्त आपली खिचडी पण झालेली आहे बघा, खूप छान कलर पण आलेला आहे खिचडीला. तर इथे मी मस्त एक उडदाचा पापडसुद्धा भाजलेला आहे कढी खिचडीबरोबर, खूप छान लागतो. आता चला मी मस्तपैकी इथे काढून घेते. तर मंडळी मैत्रिणींनो, कसा वाटला हा माझा व्हिडिओ नक्की मला कमेंटमध्ये सांगा. लाईक करा, शेअर करा आणि हा नवीन कोणी माझा व्हिडिओ जर बघत असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ आहे ना शेवटपर्यंत बघत जा. तर माझा व्हिडिओ कसा वाटला छान कमेंट करून मला सांगा. तर असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी सबस्क्राईब तर करावंच लागेल. चला तर मग बाय बाय.